नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लेखांक 148. जंगलाच्या मधोमध वसलेलं कुंडी गाव व सीतावनातील रेवाकुंडाचे महंत श्री मोहनदास त्यागीजी. कोठावा गावातील करंजेश्वर महादेव अथवा कश्यप ऋषी आश्रम आणि च्यवन ऋषी आश्रम मागे टाकून मी पुन्हा एकदा जंगलात शिरलो. दुपारचे साधारण 2 वाजले होते. च्यवन ऋषी आश्रमामध्ये येण्याचा मार्ग वेगळा आहे आणि बाहेर पडण्याचा मार्ग वेगळा आहे. म्हणजे आलो त्या मार्गाने जाता येते, परंतु जंगलातून एक चटकट आहे असं मला एका साधूने सांगितलं होतं. तो मी विचारून घेतला आणि जंगलामध्ये शिरलो. का कोणास ठाऊक, परंतु आता जंगलाची भीती वाटायची बंद झाली होती. कारण जंगलाचा राजा आपल्या बाजूने आहे असा आत्मविश्वास माझ्या मनात निर्माण झाला होता. एक प्रकारे मला भेटलेल्या वाघाने मला अभय दिले होते. मला आता थेट कुंडी नावाचं गाव गाठायचं होतं. मध्ये थेंबरसुद्धा पाणी मिळत नाही, त्यामुळे सोबत भरपूर पाणी ठेवणे असा सल्ला सर्वच साधूंनी दिलेला होता. त्यामुळे मी आश्रमातच भरपूर पाणी पिऊन घेतलं आणि सोबत 4 लिटर पाणी ठेवलं. सियाराम बाबांनी दिलेल्या रिकाम्या बाटल्या माझ्याकडे होत्या, त्या या कामी आल्या. डोलडालच्या बाटलीमध्ये देखील पाणी भरून घेतले. इथून पुढे चालताना मध्ये कुठेही थांबू नये असे सर्वांनी सांगितले होते. इथून पुढे जंगलाला खरी सुरुवात होते असाच सर्वांचा सूर होता. <clears throat> उन्हाचा तडाखा एवढा जबरदस्त होता की केवळ 10 पावले चालल्याबरोबरच घामाने संपूर्ण अंग भिजून गेले. अंगावरून येणारा घाम आणि वरून असलेला सूर्याचा ताप यामुळे अंगातून चांगल्या वाफा निघत होत्या. खाली तापलेला फुफाटा, वर आग ओकणारा सूर्य आणि पोटात धगधगणारा जठराग्नी, यावर कडी म्हणून आजूबाजूला सर्व पानगळ झालेलं वृक्षजंगल. एकंदरीत भट्टी चांगली जमली होती. यालाच तापणे म्हणतात. तापणे म्हणजे तप, तप म्हणजे तापणे. ततबप न करता तळपत्या तेजोनदीच्या तेजोपूर्ण तपात तारतम्याने तुफान तापणे हेच खरे तप. मी असे मनोमन ठरवले की मध्ये कुठेही बसायचं नाही किंवा थांबायचं नाही आणि तो निर्णय योग्यच ठरला. कारण न थांबता सलग 8 ते 10 किलोमीटर मी चाललो. थोडासा जंगलातील रस्ता पार केल्यावर पूर्वी मला लागलेला मुख्य जयंती माता रस्ता लागला आणि त्यावर अर्धा एक किलोमीटर चालल्यानंतर पुन्हा एकदा डावीकडे जंगलामध्ये जाणारा कच्चा रस्ता लागला. इथे मुख्य डांबरी रस्ता सोडताना एक चमत्कार घडला. मी मनातल्या मनात असा विचार केला की आपण कालच शहरामध्ये असताना बिस्किटचे पुडे सोबत घ्यायला पाहिजे होते, म्हणजे आता जंगलामध्ये भूक लागल्यावर ते खाता आले असते. आता जंगलामध्ये शिरल्यावर काही मिळणार नाही. मी असा विचार करतो न करतो तोच रस्त्याने भरधाव वेगाने एक गाडी आली आणि माझ्या शेजारी थांबली. 15च वर्षाचा पोरसवादा मुलगा गाडी चालवत होता. त्याने माझ्या हातात 2 पार्लेजी बिस्किटांचे पुडे टेकवले आणि पुन्हा भरधाव वेगाने निघून गेला. मी मनोमन नर्मदा मातेचे आभार मानले.
आता मातीचा रस्ता सुरू झाला. माती म्हणजे बारीक मुरूम देखील होते, त्यामुळे पायाला थोडेसे कष्टदायक प्रकरण होते. झाडे विरळ होती आणि पानगळ झालेली होती, परंतु सलग झाडी मात्र होती. कडक उन्हामुळे सर्वच प्राणीपक्षी गायब होते, परंतु धुळीने माखलेल्या रस्त्यावर त्यांच्या पाऊलखुणा मात्र स्पष्टपणे दिसत होत्या. तरस, बिबट्या, लांडगा, नीलगाय, सांबर, मोर इत्यादी अनेक प्राण्यांच्या पक्ष्यांच्या पाऊलखुणा मला वेळोवेळी जागोजागी दिसल्या. या मातीच्या आणि जंगलातल्या वाटेमध्ये मला एकही मनुष्य प्राणी किंवा गाडी आडवी गेली नाही. थोड्या वेळाने रस्ता वळला. आता जंगल अधिकच दाट झाले. इथे मला अचानक उजव्या बाजूला काहीतरी हालचाल जाणवली. एक मोठे तरस अचानक रस्त्यावर आले आणि माझ्याकडे एकदा बघून उजवीकडे वळून रस्त्याने चालू लागले. मी क्षणभर थांबलो, परंतु माझ्या असं लक्षात आलं की ते त्याच्या वाटेने जात आहे आणि मी जर थांबलो तर त्याला मी काहीतरी हल्ला करतो अशी शंका येईल. त्यामुळे मी देखील त्याच्यामागे चालत राहिलो. साधारण 200 ते 300 मीटर ते माझ्यासोबत माझ्या समोरून चालले आणि नंतर मागे एकदा वळून पाहत डावीकडच्या जंगलामध्ये पसार झाले. मी जणू काही झालेच नाही असे दाखवत चालत राहिलो. यापूर्वी देखील मी जंगलामध्ये समोरासमोर तरस पाहिलेले आहेत, परंतु दोघेही जमिनीवर उभे आहोत असा हा पहिलाच प्रसंग होता. हे तरसाचं एक प्रातिनिधिक चित्र. अंगावरचे पट्टे स्पष्टपणे दिसणारा तो एक नर होता. त्याचा तो जबडा आणि चालण्याची विशिष्ट लकब लक्षात राहिली. तरसाचे पुढचे पाय मोठे असतात आणि मागचे पाय ओढत चालण्याची त्याला सवय असते. अंगावर असलेल्या पट्ट्यामुळे बरेचदा दुरून त्याला लोक वाघ समजतात. शूलपाणी झाडीतील आदिवासी तरसाला झरखोडो म्हणतात आणि खोटा वाघ किंवा लांब तोंडाचा वाघ असं देखील त्याला म्हणतात, कारण तो वाघासारखाच दिसतो. हा प्राणी अतिशय निर्भय असतो, परंतु तितकाच निरुपद्रवी देखील असतो. शिकार करून खाण्यापेक्षा दुसऱ्याने केलेली शिकार पळवून खायला याला आवडते. याच्या जबड्यामध्ये खूप ताकद असते. असो, माझ्यासोबत पाण्याचा साठा मर्यादित असल्यामुळं मी असं ठरवलं होतं की दर अर्ध्या तासाने 10 घोट पाणी प्यायचं. चढउतार असलेले रस्ते देखील लागले. मोठे मोठे जंगलातले मार्ग देखील दिसले, परंतु साधूंनी मला आधीच सांगितलं होतं की कुठेही डावीकडे किंवा उजवीकडे वळायचं नाही. नर्मदा परिक्रमेमध्ये अनुभवी लोकांचे ऐकणे हा फार महत्त्वाचा भाग असतो. पूर्वी अनेक प्रकारचे अनुभव घेऊन त्यांनी आपल्याला जे ज्ञान मोफत दिले असते त्याला हलक्यात घेऊ नये. इथे कोणीतरी मध्येच एका झाडाखाली माठ आणून ठेवला होता, परंतु दुर्दैवाने तो रिकामा होता. जाईल तिथे 20 रुपयाची बिसलेरी बाटली सहज मिळण्याची सवय लागलेल्या आपल्या शहरी जीवनाला पाण्याचं महत्त्व अशा दुर्गम ठिकाणी आल्याशिवाय कळायचं नाही. या चित्रामध्ये किंवा नकाशामध्ये आपल्याला नर्मदा मातेने कावेरी मातेशी केलेला संगम दिसतोय आणि तिथेच कश्यप ऋषींचा आश्रम आहे. तिथून च्यवन ऋषींच्या आश्रमापर्यंत घनदाट जंगल दिसतंय आणि तिथून पुढं कुंडी गावापर्यंतचा रस्ता किती घनघोर जंगलातून जातो हे आपण या नकाशामध्ये पाहू शकता. सगळ्यात वरच्या बाजूला कुंडी गाव आहे आणि खाली च्यवन ऋषी आश्रम आहे. मध्ये संपूर्ण जंगल आहे.
अजून थोडं जवळून पाहिलं तर लक्षात येईल की च्यवन ऋषी आश्रमानंतर थोडासा डांबरी रस्ता लागतो आणि मग संपूर्ण जंगलातनं वाटचाल आहे. अतिशय अविस्मरणीय असा हा प्रवास आहे, खूपच सुंदर आहे. कुंडी गावापर्यंत पोहोचण्याच्या आधी एक छोटंसं हनुमान मंदिर लागतं, ते इथं आपल्याला दिसतंय. अखेरीस हळूहळू लोकांचे आवाज येऊ लागले. 8 किलोमीटरपर्यंत निर्मनुष्य जंगल हा अतिशय आनंददायक आणि लक्षात राहणारा अनुभव होता. इथे जंगलामध्ये झाडाखाली एक हनुमानजी विराजमान होते आणि आजूबाजूला जंगलातले सगळे आदिवासी लोक तेंदूपत्ता तोडण्यासाठी जमले होते. हेच ते जंगलातले हनुमानजी. प्रत्येकाची पानं तोडण्याची लगबग सुरू होती. कोणी पाने वाळत घालत होते. जंगलामध्ये फिरत ठरलेले 7 दिवस तेंदूपत्त्याला आलेली चैत्र पालवीची हिरवीगार पानं तोडून 50-50 पानांचे गठ्ठे बांधून फॉरेस्ट रेंजरच्या समोर शिस्तीनं ते लावले जातात. असे 10 बाय 10चे गठ्ठे लावले की ते 300 रुपयाला विकले जातात. 3 रुपये 50 पैसे असा तेंदूपत्त्याचा सरकारी दर होता. इंदूरचे शेठ लोक यायचे, 4-5 दिवस तिथे थांबून वरून खालून सगळी पानं वाळवून घ्यायचे. चांगली दिसणारी पानं गठ्ठ्याच्या वरच्या बाजूला बांधली जायची. तांबूस दिसणारी किंवा छोटी किंवा किडकी पानं खाली टाकली जायची. या संपूर्ण भागामध्ये आदिवासी लोकांचं उत्पन्नाचं एक महत्त्वाचं साधन होतं. त्यानिमित्ताने त्यांना जंगलामध्ये फिरायला परवानगी मिळायची, परंतु फॉरेस्ट रेंजर त्यांच्यावरती लक्ष ठेवून असायचे, त्यामुळे लाकडे तोडायला परवानगी नव्हती. तरी देखील पाने तोडण्याच्या निमित्ताने जंगलात कुठे लाकडे पडलेली आहेत हे आदिवासी हेरून ठेवायचे आणि नंतर गुपचूप ती लाकडं गायब केली जायची. ही सर्व माहिती अर्थातच मला तिथे बसून लोकांशी गप्पा मारल्यावर कळली. मी देखील त्यांच्याबरोबर तेंदूपत्ता तोडून पाहिला. या पानांचा उपयोग पुढे अनेक प्रकारे केला जातो. पत्रावळी बनवणे असो किंवा बिड्या बनवणे, सिगार बनवणे, या प्रत्येक ठिकाणी तेंदूपत्त्याचं पान लागतं. याच झाडाला आदिवासी टेंबरं देखील म्हणतात. सातारा पाटण परिसराजवळ हेळवाकची गळ आहे, त्या भागातले वनवासी लोक याला अळू असं म्हणतात. हेच ते तेंदूपत्ता किंवा टेंभुर्णीचं झाड. याला अजून बरीच नाव आहेत जी वेगवेगळ्या भाषांमध्ये खालीलप्रमाणे. मराठीमध्ये याला तेंदू, टेंभुर्णी किंवा अळू म्हणतात. याचं शास्त्रीय नाव डायोस्पायरस मेलेनॉक्सिलॉन असं आहे. हिंदीमध्ये याला तेंदू किंवा कोरोमंडल म्हणतात. संस्कृतमध्ये तिंदुक, इंग्रजीमध्ये तेंदू लीफ, आंध्र प्रदेशच्या भाषेमध्ये तेलुगूमध्ये अभनस, ओडिसा किंवा पश्चिम बंगालमध्ये केंदू, गुजरातमध्ये टेंबू, केरळमध्ये कारी आणि तमिळनाडूमध्ये बाली तोपरा असं म्हणतात. या झाडाची पानं अशा पद्धतीनं खोडून त्याचे गठ्ठे बांधले जातात आणि असे रितसर लावले जातात. भारतामध्ये लाखो लोकांचा हा हंगामी रोजगार आहे. त्यात 90% महिलांचा समावेश आहे.
सरकार निविदा मागवते आणि ही पानं खरेदी करण्यासाठी विविध कंत्राटदार निविदा भरतात. एकदा का निविदा मंजूर झाली की मग वनरक्षकांच्या समक्ष पानांची तोडणी आणि वाळवणी केली जाते. कित्येक एकर परिसरामध्ये अशी पानं वाळत घातलेली आपल्याला पाहायला मिळतात. या पानांचे ठराविक दर ठरवण्याचा अधिकार कंत्राटदाराला असतो. नंतर ती पाने स्वखर्चाने वाहतूक करीत बिडी कंपन्यांना तो विकतो. आदिवासींकडे लक्ष दिलं नाही तर आदिवासी तेंदूपत्त्याचं अख्खं झाड तोडून टाकतात. त्यामुळे इथे आम्हाला डोळ्यात तेल घालून उभं राहावं लागते, असे एका वनरक्षकाने मला सांगितले. परंतु अलीकडच्या काळात पूर्वीपेक्षा तेंदूपत्त्याची झाडे कमी झाली आहेत, त्यामुळे उत्पन्न देखील कमी होत आहे. जी झाडे शिल्लक आहेत त्यांची उंची कमी झाली आहे. सरकार प्रतिवर्षी प्रयत्नपूर्वक तेंदूपत्त्याची नवीन झाडे लावायचा उद्योग करत असते. तेंदूपत्त्याचं जे फळ आहे त्याला पावरा आदिवासी लोक टेंभरू किंवा टेमणा म्हणतात. याची चव थोडीशी चिक्कूसारखी असते. चवीला तुरट असते आणि शरीराला अत्यंत आवश्यक अशा जीवनद्रव्यांचा अतिशय उत्तम असा हा स्रोत आहे. त्यामुळे आदिवासी मुले ही फळे अतिशय आवडीने खातात. याच्या बिया देखील गोळा करता येतात. हुबेहूब चिक्कूच्या बियांसारख्या या बिया दिसतात. तेंदूपत्ता गोळा करणे हे या व्यवसायाची व्याप्ती किती मोठी आहे, तेंदूपत्ता गोळा करणे या व्यवसायाची व्याप्ती किती मोठी आहे हे खालील आकडे पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल. 2021-22 या वर्षामध्ये संपूर्ण भारतभरातून गोळा झालेल्या तेंदूपत्त्याच्या गठ्ठ्यांची संख्या होती 3,20,000 टन आणि यातून सुमारे 4,000 कोटी रुपयांची उलाढाल झाली होती. मध्य प्रदेश आजही सर्व राज्यांमध्ये अग्रणी तेंदूपत्ता उत्पादक राज्य आहे. जोपर्यंत बिड्या, सिगार आदी पिणारे लोक आहेत तोपर्यंत या व्यवसायाला मरण नाही. असो, हळूहळू कुंडी गावामध्ये पोचलो. इथे सिंगाजी महाराजांचा भक्त असलेला एक पटेल नावाचा गवळी होता. त्याच्या घराजवळ एक मंदिर होतं, हनुमानजीचं मंदिर होतं. तिथे तो उतरायची सोय करायचा आणि स्वतः जेवण बनवून आणून द्यायचा. त्याच्याकडे आज देव बसणार होते. भिलट बाबा आणि ख्वाजा बाबाच्या मंदिरातून वाजत गाजत देवांना आणलं जाई आणि सकाळी 5 वाजता कढाई असे. कढाई म्हणजे गाव जेवण. याच्या घराजवळ 100 एक लोक जमलेले होते. मी थकून भागून आल्यामुळे आंघोळ करावी असा विचार केला. इथे एक हातपंप होता. त्याचे पाणी प्रचंड खोल गेलेले होते. 5 एक मिनटं सलग हापसल्यावर पाणी यायचं. तसं करून मी आंघोळ केली. बिड्या आणि गांजा ओढून गांजलेला बंगाली बाबा इथं आधीच बसलेला होता. प्रचंड खोकत होता. मला त्याची खूप दया आली, परंतु तो काही बिडी सोडायला तयार नव्हता. असे लोक खोकला येऊ लागल्यावर अधिकच बिड्या ओढतात. जणू काही बिडी हे खोकल्यावरचं औषधच असावं असा त्यांचा आविर्भाव असतो. असो, हेच ते कुंडी गावातलं मंदिर आहे ज्याच्या आवारामध्ये मी झोपलो होतो. मंदिरामध्ये रामाच्या अशा छोट्याशा मूर्ती आहेत आणि हनुमानजी देखील आहेत. समोरच एक नंदी देखील आहे. रात्री कुंडी गावात सर्व गवळी लोकांसोबत पुरी भाजी खाल्ली आणि मंदिराच्या ओट्यावरच झोपी गेलो. उकाडा खूप होता. घामाने सर्व बिछाना भिजून गेला. कशीबशी रात्र काढली. रात्रभर बंगाली बाबा खोकत राहिला. पहाटे लवकर उठून भिलट बाबाच्या मंदिरातील 5 वाजता मिळणारा प्रसाद घेतला. हापशावरती स्नानासाठी गेलो होतो. इतक्यात एक किस्सा घडला. इथे खाजगी बसेसचे प्रमाण खूप आहे. मध्यम आकाराच्या गाड्या असतात. ड्रायव्हर अतिशय सराईतपणे परंतु बेदरकारपणे गाडी चालवतात. असाच एक ड्रायव्हर वेगाने बस घेऊन आला आणि त्याने कुठल्याही प्रकारे गाडी न थांबवता 2 गाड्या आणि एक गाय उडवली. हे सर्व माझ्या नजरेसमोर घडले. सर्वत्र एकच हाहाकार उडाला. सगळे गावकरी ड्रायव्हरच्या दिशेने धावले. त्या सर्वांनी मिळून चालकाला धावत्या गाडीतूनच बाहेर खेचून काढले.
चालकाला तुफान मारहाण सुरू झाली. परंतु या गडबडीमध्ये मात्र बस चालूच राहिली आणि पुढे पुढे पळत राहिली. मी धावतच तिकडे गेलो. बसच्या पुढे दगड टाकून लोक तिला थांबवायचा प्रयत्न करत होते. एका तरुणाला मी पटकन बसमध्ये चढून किल्ली काढून घ्यायला सांगितले. त्याला किल्ली कुठे असते माहिती नव्हते. बसच्या शेजारून पळत पळत मी त्याला किल्ली दाखवली. किल्ली काढल्याबरोबर गाडी जागेवर उभी राहिली. नशीब त्या गाडीचा वेग अधिक नव्हता, अन्यथा तिने अजून 5-6 जीवांचा कार्यक्रम नक्की केला असता. <clears throat> या गावामध्ये गवळी आदिवासी आणि बंजारा अशा 3 जातीचे लोक राहतात. हा चालक बंजारा जातीचा होता आणि गाय गवळ्याची होती. मोठाच राडा सुरू झाला. काल परवापर्यंत डोक्यावर पदर घेऊन महाराजजी बाबाजी म्हणणाऱ्या स्त्रिया ज्या पद्धतीने लाथाबुक्क्या आणि इरसाल शिव्या घालू लागल्या ते पाहून मी अवाक झालो. इथे फार थांबण्यात अर्थ नव्हता, कारण कोणीच शुद्धीवर नव्हते. सर्वजण संतापाने फणफणले होते. त्यामुळे मी हळूच तिथून काढता पाय घेतला. पुन्हा एकदा जंगल लागले आणि पुन्हा तेंदूपत्ता विकणारे आदिवासी दिसू लागले. वन उपज विकत घेऊन वन खातं त्यांना खूप सारे पैसे देतं. सर्व प्रकारच्या जंगली बिया किलोवर विकत घेतल्या जातात व पुन्हा जंगलात उधळल्या जातात. वाटेत संकलन केंद्र जागोजागी सुरू होती. त्यामुळे वन्य पशूंचा वावर त्या भागात असणं दुरापास्तच होतं. कुंडीनंतर बडेल गाव लागतं. इथे सुंदरसं दुमजली मंदिर होतं. इथून पुढे 4 किलोमीटर जंगल तोडल्यावर मेहंदीखेडा गाव होतं. ते पार करताच पुन्हा एकदा घनदाट जंगलातून चालत तराण्या हे गाव लागलं. इथपर्यंत येता येता सकाळचे 10:30 वाजले आणि ऊन अति कडक झाले. इथल्या सरपंचाकडे उतरलो. भोजन संपलं आहे असं त्या घरातील माऊलीने सांगितले. मग मी तिथेच काही काळ शांत बसून राहिलो. इतक्यात शेजारून 2 चपात्या आणि तिखट जाळ आमटी आली. ती खाऊन झाडाखाली उन्हामध्ये पडून राहिलो. दुपारी 3 वाजता निघून पिपरीची वाट धरली. सलग 9 किलोमीटर लांबीचं जंगल होतं. मध्ये सावलीच नव्हती. तत्पूर्वी कनाड नावाची नदी गुडघाभर गरम पाण्यातून उतरून पार केली. पाणी अतिशय स्वच्छ होतं आणि इथे सगळ्या वन्य पशु पक्षी प्राणी प्यायला यायचे. हीच ती कनाड नदी आणि तिच्या आसपासचं दाट जंगल. कनाड नदीचे अन्य काही रूप आपण बघतोय. हे कनाड नदीच्या काठावरचं घनदाट जंगल आपल्याला दिसते. पानगळीमुळं या जंगलातली सगळी पानं गळली होती. बरेच अंतर चालल्यावर पिपरी गाव आले. या संपूर्ण विभागातच पिपरी गाव फार मोठे होते. मोठ्या गाड्या वगैरे फिरत होत्या. हा आता देवास जिल्हा सुरू झाला होता. इथून इंदोर 65 किलोमीटर दूर होते. इथून केवळ 12 किलोमीटर अंतरावरती धाराजी अर्थात धावडी कुंड नावाचं परमपवित्र तीर्थक्षेत्र होतं, जिथे उंचावरून खाली पडणाऱ्या नर्मदा मातेच्या प्रवाहामुळे अनेक छोटे मोठे रांजण खळगे तयार झालेले होते आणि त्या ठिकाणी वाहून येणाऱ्या दगडांची सुंदर अशी शिवलिंग तयार होत. या कुंडामध्ये सूर मारून ती शिवलिंग काढून देणारा एक मनुष्य होता असे मी अनेकांकडून ऐकले होते. आता मात्र ओंकारेश्वरचा बांध झाल्यामुळं हे धावडीकुंड पूर्णपणे जलमग्न झालेलं आहे. आपण धाराजी किंवा नर्मदा मातेच्या प्रचंड जलाशयामध्ये जलमग्न झालेला हा धावडीकुंडाचा भाग आता बघतोय. मध्यंतरी वाहनाद्वारे भ्रमण करताना हे काढलेले फोटो आहेत प्रस्तुत लेखकाने. जलाशयाच्या मधोमध एक ध्वज दिसते बघा, तिथं धावडी कुंड आहे.
या ध्वजापासून सुमारे 100 फूट खाली हे धावडी कुंड आहे. आजही लोक नावाने जाऊन या भागाचं दर्शन घेऊन येतात. इथपर्यंत जाण्यासाठी कच्चा रस्ता उपलब्ध आहे. पायी परिक्रमेदरम्यान धाराजींचं दर्शन घेऊ न शकल्यामुळं मध्यंतरी पुन्हा एकदा दर्शनासाठी गेलो असताना काढलेले हे फोटो आहेत. धारामाई कशी दिसते याचं चित्र इथं लावलं बघा. हे धावडी कुंडाचं मूळ चित्र आहे. हीच ती नर्मदा मातेची परमपवित्र धाराजी. इथे मोठे रांजणखळगे असल्यामुळं शिवलिंग नैसर्गिकरित्या तयार व्हायची. अतिशय प्रचंड असे हे रांजणखळगे आहेत. हा संपूर्ण प्रस्तर असल्यामुळं इथे खाली खाली देखील गळी गुफा वगैरे आहेत आणि होत्या. या भागात अनेक गुफा असून त्याबाबत अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. त्या पुढे वेळोवेळी आपण बघूयातच. अशा रांजण खळग्यामध्ये काही दगड पडले की ते नर्मदा मातेच्या प्रवाहामुळे एकमेकांवर आपटून गोलाकार आकार धारण करतात. हीच नर्मदा मातेतील खरी शिवलिंग होत. ही धाराजी वाचवता आली असती, ही धाराजी वाचवता आली असती का, हा संशोधनाचा विषय निश्चितपणे आहे. असो. पिपरी गावामध्ये ग्रामस्थांनी 2 मजली सुंदर असं नर्मदा मंदिर बांधलं होतं. इथं परिक्रमावासींची राहण्याची सोय खाली केलेली होती. स्वतंत्र भोजन कक्ष पत्र्याच्या शेडमध्ये बांधण्यात आला होता. समोर मोठं पटांगण होतं. एक छोटीशी इमारत होती जिथे सेवादार राहायचे. मनकामनेश्वरी मा रेवा माता मंदिर व अन्नक्षेत्र असं या अन्नक्षेत्राचं नाव होतं. मी इथे आलो तेव्हा गुप्ता नामक 2 बंधू, जळगावचे डॉक्टर रमेश पाटील इत्यादी सेवक इथलं कामकाज पाहायचे. डॉक्टर पाटील मला त्यांच्या क्लिनिकमध्ये घेऊन गेले आणि त्यांनी चहा पाजला. तसेच काही औषध पाणी हवे असल्यास देतो म्हणाले. अर्थातच उत्तम मराठी बोलत होते. कोल्हापूरच्या एक माताराम होत्या ज्यांना देवास जिल्ह्यामध्ये दिलेलं होतं. त्या इथली भोजनसेवा पाहायच्या. त्यांचा पती हिंदी भाषिक होता. सांगली कोल्हापूरकडचा परिक्रमावासी आल्यावर त्यांना माहेरचा माणूस आल्यासारखं व्हायचं आणि काय करू आणि काय नको असं व्हायचं. याचा अनुभव मी देखील घेतला. इथे पाण्याची एक मोठी टाकी होती. तिचं गळणारं पाणी प्यायला खूप पक्षी यायचे. इथे मी येण्यापूर्वीच केरळी साधू महाराज येऊन उतरले होते. सभागृह मोठं असल्यामुळं त्यांच्यापासून थोडंसं लांबच मी आसन लावलं. इथे पाण्याची सोय चांगली असल्यामुळं स्नान केलं आणि कपडे देखील धुतले. संध्याकाळी आश्रमाच्या गच्चीवर असलेल्या नर्मदा माता मंदिरामध्ये आरती केली. आरतीसाठी गावातील काही आजोबा आणि नातवंडे येत असत. नातवंडांशी भरपूर खेळलो. नर्मदा खंडातील लहान मुले परिक्रमावासींशी लवकर एकरूप होतात असं माझं निरीक्षण आहे. रात्री केरळी साधूशी भरपूर गप्पा मारल्या. तो सवयीप्रमाणे पहाटे 5 पासूनच पुढे चालायला लागायचा. माध्यान्ह होईपर्यंत तो चालायचा, अगदी सलग विनाथांबा चालायचा आणि मग दुपारी मुक्काम करून टाकायचा. मी निवांत 7 वाजता उठून स्नानादी आटोपून चहा घेऊन मग निघालो. डॉक्टर पाटील यांनी पुन्हा एकदा मला चहा पाजला. या आश्रमातील सेवेने मी प्रसन्न आलो. आश्रमामध्ये सुंदर सुविचार लावले होते, तसेच उत्कृष्ट चित्रे काढली होती. नर्मदा मातेचं मंदिर आपल्या डोक्यावर असल्यामुळं अजून छान वाटायचं. उशिरा परिक्रमा उचललेली असल्यामुळं सोबत फारसा परिक्रमावासींचा जथा नसायचा. हा फार मोठा लाभ मला अशा रीतीने झाला होता. ज्यांना ज्यांना एकट्याने परिक्रमा करायची आहे त्यांनी देखील आवर्जूनच उन्हाळ्यात चालावे, म्हणजे चांगलं तप घडतं, मनुष्य तापून निघतो. पिपरी गावचा नर्मदा माता मंदिर आणि आश्रम जो दुमजली आहे तो आपण बघतो या चित्रामध्ये. आश्रमाच्या दोन्ही बाजूनी मंदिराकडे जाणारा जिना असून त्याच्यावर धाराजीची सुंदर अशी चित्र काढलीत.
हे गच्चीतलं सुंदरसं नर्मदा मातेचं मंदिर आणि त्या मंदिराचा कळस आहे. नर्मदा मातेची सुंदर मूर्ती किंवा विग्रह आपल्याला पाहायला मिळतोय. धाराजी किंवा धावडी कुंडाचं जुनं दृश्य या जिन्यावरती काढलेलं आहे. इथून जवळच सीतावन आहे. हे मोठं पौराणिक स्थान आहे. साधारण 1 किलोमीटर चालून एका शेताला वळसा मारला की सीतावन लागतं. या ठिकाणी खालच्या बाजूला एक रेवाकुंड आहे. तसेच वाल्मिकी ऋषींचा आश्रम आहे. डोंगरावर टेकडी चढली की वरच्या बाजूला सीतामातेचं मंदिर आहे. हा एक सुंदर जलप्रपात असून रेवाकुंडामध्ये सतत पाणी असतं. अतिशय रम्य असं हे स्थान आहे. श्री श्री 1008 मोहनदासजी महंत नावाचे एक थोर तपस्वी साधू इथे गेल्या 20-22 वर्षापासून स्थानधारी आहेत. त्यांची तपस्या इतकी मोठी आहे की त्यांच्या जटांची लांबी 12 फुटापेक्षा जास्त आहे. त्यांचा एक डोळा निकामी झालेला असून एकाच तेजस्वी डोळ्याने ते आपल्यावरती कृपाकटाक्ष टाकतात. महाराजांचा खूप चांगला सत्संग मला लाभला. मी खरं तर <clears throat> हे कुंड जिथं आहे तिथे तो झरा ओलांडायचा की नाही अशा द्विधेमध्ये होतो, परंतु स्वामींनी मला सांगितलं की कुंडाचा उगम खाली आहे, त्यामुळे तू येऊ शकतोस. महाराजांनी मला आदेशच दिला की जेवल्याशिवाय जायचं नाही, त्यामुळे पुढे जाण्याचा प्रश्नच नव्हता. असा वेळ मिळाला की चांगला सत्संग होतो आणि स्थान दर्शन देखील होतं. इथे एक राजस्थानचा साधू थांबला होता. त्याने उत्तम प्रकारे कणिक मळली आणि साधूंचा रोटला केला. साधू रोटला कसा करतात हे सांगायचं असेल तर डोळ्यासमोर मी सांगतो तसे चित्र आणा. एकावर एक 5 पिझ्झा बेस ठेवले तर त्याची जाडी कशी होईल, त्याच आकाराचा आणि त्याच जाडीचा एक रोटला बनवला जातो गव्हाचा. हा रोटला दोन्हीमध्ये शेकला जातो. हा बनवण्यासाठी भरपूर मळणे हीच एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. या काळामध्ये गव्हाच्या पिठाचे किण्वन होते आणि आतून रोटला जाळीदार बनतो. हा चुरून भाजी किंवा आमटीसोबत खाता येतो, गुळासोबत देखील खाता येतो. दुधासोबत खाता आला तर दुग्ध शर्करा योगच. रोटला बनेपर्यंत स्वामींचा खूप चांगला सत्संग घडला. स्वामींना मी अनेक शंका विचारून घेतल्या. त्यांनी देखील कुठलाही किंतु परंतु न ठेवता सगळ्या प्रश्नांची चांगली उत्तरं दिली. नंतर स्वामींनी मला सगळा परिसर बघून यायला सांगितले. लवकुशांचा जन्म झाला ती गुहावजा जागा इथे दाखवली जाते. तसेच सीता जमिनीमध्ये पुन्हा प्रवेश करते आली ती जागा देखील इथे दाखवतात. त्यामुळे जमिनीला पडलेली भेग इथे दिसते. रामायण हे भारतीय लोकांना इतकं परमप्रिय आहे की अशा अनेक जागा अनेक ठिकाणी लोक दाखवतात. अगदी देशविदेशामध्ये रामायणातील कथा आमच्याच इथे घडल्या असे सांगणारे लोक आपल्याला भेटतात. यामध्ये या महाकाव्याचं महत्त्व दडलं आहे. इथे एक गंमत झाली. फिरता फिरता मला एक नेलपॉलिशची भरलेली बाटली सापडली. जंगलात कचरा नको म्हणून मी ती उचलली, परंतु माझ्या डोक्यात एक कल्पना आली. नेलपॉलिशच्या रंगाने मी स्वामींची परवानगी घेऊन आश्रमात सगळीकडे सीताराम, नर्मदे हर वगैरे अक्षरे लिहून काढली. स्वामींनी मला काही चौपाया लिहायला सांगितल्या, परंतु तेवढा रंग माझ्याकडे नव्हता. परंतु साधू संतांची इच्छा ही परमेश्वराला देखील पूर्ण करावीच लागते. त्याप्रमाणे पुन्हा एकदा स्वामींच्या दर्शनाला मध्यंतरी म्हणजे फेब्रुवारी 2025मध्ये मी गेलेलो असताना त्यांनी लगेच रंगाचा डबा माझ्या पुढे हातात दिला आणि सांगितले की मागच्या वेळी राहिलेल्या चौपाया आता लिहून काढ. मग मात्र मी त्या चौपाया लिहून काढल्या. ब्रश नव्हता, परंतु मागे डोंगरावर बांबूचं झाड कुठे आहे मला माहिती होतं. तिथला बांबू तोडून आणला आणि दाताने चावून ब्रश तयार केला. इथे भोजन प्रसाद घेऊन पाठ टेकायचा प्रयत्न केला, परंतु प्रचंड उन्हाळा असल्यामुळे बसून राहिलो. इतक्यात इथे 3 शिक्षक आले. एक रतनपूरचे होते व सध्या बडेलला राहत. एक जण राधास्वामी सत्संग व्यासचे साधक होते. मारवाडा प्रांतातील लोकांची ही संस्था आपल्याला परिचित असेल. अनेक छोट्या मोठ्या गावांच्या बाहेर अगदी एकसारखे असणारे यांचे आश्रम असतात.
अगदी भिंतीची रचना देखील एकसारखी असते आणि आत लावलेल्या झाडांचा क्रम देखील ठरलेला असतो. या तिघांशी भरपूर गप्पा झाल्या. त्यांनी मला नर्मदा परिक्रमाविषयी प्रश्न विचारून भंडावून सोडले. तिघे देखील समाधान पावले अशी उत्तरं मला देता आली. मोहनदास स्वामी कौतुकाने आमची ही मैफल बघत होते. कुठलेही उत्तर दिले की मी बरोबर आहे ना स्वामीजी असं विचारून घेऊन खात्री करायचो. स्वामीजी देखील हसून अनुमोदन द्यायचे. मोहनदास स्वामीजींचे पेन्शनचे रखडलेले काम होते, ते मी तिथे करून दिले. माझ्याजवळ सातूचं पीठ होतं, ते मी दुपारी महाराजांना खाऊ घातलं, ते त्यांना खूप आवडलं. शिक्षकांनी काही फोटो त्यावेळी काढले, ते सोबत जोडतोय. नेल पॉलिशच्या रंगाने रंगवलेली अक्षरं दाखवताना प्रस्तुत लेखक आपल्याला दिसतोय. आपण जर बघितलं तर सीताराम आणि नर्मदे हर अशी अक्षरं लिहिलीत. श्री श्री 1008 मोहनदास त्यागीजी यांच्यासोबत प्रस्तुत लेखक. एक डोळ्यांना नाही बघा, जटाभार मोठाच्या मोठा. हे त्या शिक्षकांचा मोबाईल आहे, त्याच्यावरती फोटो काढलेत. बडेल गावामध्ये शिकवणारे हे शिक्षक महाराज आणि प्रस्तुत लेखक. आणि होय, हीच ती बाटली. सीताराम सीताराम. केस रंगवले शिक्षकांनी मस्त. नेल पॉलिशचं डबडं घेऊन सीताराम हे अक्षर रंगवताना प्रस्तुत लेखक आपल्याला दिसतोय. अलीकडेच वाहन परिभ्रमणामध्ये पुन्हा एकदा महाराजांच्या दर्शनाचा योग आला. त्या प्रसंगी आपल्याला महाराजांचं दर्शन होतंय. सोबत प्रस्तुत लेखक. महाराजांचा जटाभार खरोखरच भार अर्थात जड असाच आहे, खूपच जड आहे. हे बघा महाराजांच्या जटांची लांबी. साधारण 12 फूट लांबीच्या या जटा आहेत. मी मोजून पाहिल्या होत्या मागच्या वेळी गेलो तेव्हा. दाढी पण महाराजांची मोठी आहे, तिच्या पण जटा झाल्यात. महाराजांनी प्रस्तुत लेखकाकडून लिहून घेतलेली चौपाई आणि सीताराम हे अक्षर. संत मिलन को चालिये तज माया अभिमान, जो जो पग आगे धरे कोटीने यज्ञ समान. मी रोटला गेला करून खाल्ला आम्ही ती धुनी आणि मागे सीता गुफेचा मार्ग दिसतोय पांढऱ्या चुन्यामध्ये. हा आश्रमाचा परिसर आणि चौपाई. इतक्या जटांचा त्रास होत नाही का असं विचारायला महाराज सांगतात की प्रचंड त्रास होतो, परंतु प्रत्येक क्षणाला त्या जटा तुला तू साधू आहेस अशी आठवण त्या जटाधारीला करून देतात. त्यामुळे स्थानभ्रष्ट होण्यापासून साधू वाचतो. त्यामुळे कितीही डोकं खाजू दे, किती त्रास होऊ दे, या जटांचा भार साधू सांभाळतोच. मागे दिसणारी सीता गुफा आपल्याला दिसते. इथे या गुहेमध्ये लवकुशांचा जन्म झाला अशी मान्यता आहे.
संत मिलन को चालिये तज माया अभिमान, जो जो पग आगे धरे कोटी यज्ञ समान. म्हणजे संतांच्या दर्शनाला जाताना आपला माया अभिमान सगळं बाजूला ठेवून गेलं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण गेलात तर आपलं प्रत्येक पाऊल हे कोटी यज्ञांच्या दर्जाचं पुण्य आपल्याला मिळवून देतं. श्री श्री 1008 मोहनदास त्यागीजी महाराज हे मी जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा फोन वापरत नव्हते, परंतु अलीकडेच असं लक्षात आलं की त्यांना एका भक्ताने फोन आणि फोनपे किंवा जीपे चालू करून दिले. त्यांचा क्रमांक खालीलप्रमाणे 6264073411, 6264073411 या क्रमांकावरती आपण त्यांना अन्नदानासाठी किंवा आश्रमाच्या जीर्णोद्धारासाठी मदत करू शकता. येता येता मी स्वामीजींच्या आज्ञेनुसार पवित्र रेवाकुंड अशी पाटी देखील लिहून आलो. ती आपल्याला इथे दिसते. इथे खाली रेवाकुंड आहे. स्वामींनी अलीकडेच प्रस्तुत लेखाकडून लिहून घेतलेली अजून काही अक्षरं किंवा अजून एक चौपाई. अबु मोहे भाव भरोसा हनुमंता, बिन हरी कृपा करही नाही संता. ते लिहितानाचं हे चित्र आहे. श्री मोहनदास स्वामींनी केलेलाच उपदेश हृदयामध्ये साठवूयात. अबु मोही भाव भरोसा हनुमंता, बिन हरी कृपा मिलही नाही संता, बिन हरी कृपा मिलही नाही संता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.